कसे आहात सगळे? आज आपण सेटवर जुळलेल्या रेशीमगाठी पाहत आहोत. मालिकेतले हे Reel कपल खऱ्या आयुष्यात झाले एकमेकांचे रिअल पार्टनर. पहिल्यांदा एकत्र काम केलेल्या कलाकारांमध्ये खरं तर तितकीशी केमिस्ट्री नसते. ते साकारत असलेल्या व्यक्तिरेखांमधलं नातं हळूहळू खुललं जातं. पण असे काही कलाकार आहेत ज्यांच्या प्रेमाचे सूर त्यांनी एकत्र काम केलेल्या कलाकृतीतच जुळले. त्यांच्या पात्रासह खऱ्या आयुष्यात त्यांची केमिस्ट्री चांगली रंगून आली. अशाच काही जोडप्यांविषयी आज आपण जाणून घेत आहोत. अमृता देशमुख आणि प्रसाद जवादे यांची पहिली भेट पुढचं पाऊल या मालिकेत झाली होती. अमृता प्रसादची ओळख 2013-14मध्ये पुढचं पाऊल या मालिकेत एक छोटी भूमिका साकारताना झाली. त्यानंतर ते थेट 2022मध्ये बिग बॉस मराठीच्या सेटवर भेटले. जोड्या स्वर्गात जुळलेल्या असतात यावर दोघांचाही विश्वास आहे. अगदी मेड फॉर इच अदर असलेल्या या जोडीत अमृता व्यावहारिक आहे तर प्रसाद भावनिकदृष्ट्या विचार करणारा. त्यामुळे त्यांच्या नात्यात नेहमी समतोल साधलेला दिसतो. सुरुची अडारकर-पियुष रानडे. अंजली मालिकेच्या सेटवर suruchi पियुषची मैत्री झाली. पहिल्या मालिकेत मालिका संपल्यानंतरही त्यांची मैत्री टिकली. मालिका सुरू असताना प्रेम, लग्न या गोष्टींचा दूरदूरपर्यंत दोघांचाही विचार नव्हता. साधारण 2-2.5 वर्षांनंतर त्यांचं नातं खुलत गेलं. त्यांच्या मनातल्या एकमेकांविषयीच्या भावना त्यांना बोलून दाखवायची गरज उरलीच नाही. त्यांच्या मनातलं न बोलताही एकमेकांना कळतं, हीच त्यांच्या नात्यातली खासियत आहे. संकेत पाठक-सुपर्णा श्याम यांची पहिली भेट दुहेरी मालिकेच्या दरम्यान झाली. पहिल्या भेटीतच सुपर्णा आणि संकेतचे बंध जुळले. चित्रीकरणासाठी सेटवर रोज भेटीगाठी होत गेल्या. सेटवरच्या प्रत्येक व्यक्तीला त्यांच्या नात्याविषयी माहिती होतं. दोघांनी लग्नाचा निर्णय घेतला तेव्हा एकमेकांबद्दल वाटणाऱ्या भावना व्यक्त करायची त्यांना गरज भासली नाही. शुभंकर एकबोटे-अमृता बने. कन्यादान मालिकेदरम्यान अमृता आणि शुभंकर मालिकेत एकत्र काम करत असल्यामुळे सोशल मीडियावरही ते एकत्र असतानाच्या पोस्ट शेअर व्हायच्या. खऱ्या आयुष्यात ते एकमेकांचे जोडीदार आहेत असं अनेकांना वाटलं, पण तेव्हा त्यांचं काही ठरलेलं नव्हतं. अमृताच्या घरी वर संशोधन सुरू झालं. ही गोष्ट अमृतानं शुभंकरला सांगितली. मग आपणच लग्न केलं तर, असा विचार दोघांच्याही मनात आला. थोडा वेळ घेऊन अमृतानं होकार दिला आणि त्यांची जोडी जमली. हार्दिक जोशी-अक्षया देवधर. तुझ्यात जीव रंगला मालिकेच्या शेवटच्या काही दिवसात हार्दिकच्या आईनं त्याला आणि अक्षयला लग्नाबद्दल विचारलं होतं. पण तेव्हा त्यांनी त्याबाबत काहीच विचार केला नव्हता. मालिका संपल्यावर त्यांची भेट होणं थांबलं आणि काहीतरी राहून जातंय असं त्यांना वाटू लागलं. एक दिवस अक्षयाच्या घरी जाऊन हार्दिकने तिला लग्नाची मागणी घातली. तिने जवळजवळ 3 महिन्यांनी होकार दिला आणि त्यांची lagn gath बांधली गेली. mugdha वैशंपायन prathamesh लघाटे यांची पहिली भेट सारेगम लिटिल चॅम्प्स या रियालिटी शोमध्ये झाली होती. सारेगम लिटिल चॅम्प्स या गाजलेल्या रियालिटी शोमध्ये लहान असताना mugdha आणि prathamesh पहिल्यांदा भेटले. पण त्यानंतर एकत्र काम करत असताना त्यांचे बंध जुळले. एका कार्यक्रमाआधी तालीम सुरू असताना prathameshनं mugdhaला प्रपोज केलं होतं. 1-2 दिवसांनी तिनं होकार दिला. prathamesh आणि mugdha एकत्र मंचावर असताना त्यांना गाण्यामध्ये काही प्रयोग करायचा असेल तर ते एकमेकांना काहीही न सांगता त्यांना समजतं. हीच त्यांच्या नात्यातली मजा आहे.